कोरा ही मागणी घेऊन कानाकोपऱ्यातून आलेले सर्व शेतकरी बांधव गेले अनेक दिवस चाललेल्या या पदयात्रेचा समारोप आज आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये होतोय ज्यांच्या नेतृत्वामध्ये ही पदयात्रा पार पडते ते आपल्या सर्वांचे लाडके नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू आदरणीय बेग साहेब आदरणीय महाराज आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले आपले सर्व जीवाभावाचे सर्व शेतकरी बांधव आज तुमच्या सर्वांचा उत्साह बघून तुमच्या सर्वांची प्रचंड उपस्थिती बघून येत्या काही दिवसांमध्ये आपण सर्वजण सरकारला गुडघ्यावरती आणल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही भूमिका मला आपल्या सर्वांकडे बघून लक्षामध्ये आलेली आहे आज ज्या वेळेस मी या ठिकाणी कोपऱ्यातल्या सर्व शेतकरी बांधवांच्या भावना घेऊन येतोय ही यात्रा ही मागणी आम्ही फक्त बच्चू भाऊच्या खांद्यावरती टाकणं योग्य नाही बच्चू भाऊ या, हो या, या मागण्यांचं होत फक्त तुमच्या खांदावरती तुमचा छोटा भाऊ म्हणून आमच्या एका आम्ही घ्यायला तयार आहे आज आम्ही सगळीकडनं येतोय महाराष्ट्राच्या गावगाड्यामध्ये गेलो तर तूर उत्पादक शेतकरी कापूस उत्पादक शेतकरी सोयाबीन उत्पादक शेतकरी द्राक्ष उत्पादक शेतकरी उत्पादक शेतकरी कोणी समाधान आहे असं मला वाटत नाही आज मी सुद्धा माझ्या वटलांकडे ज्यावेळेस बघतोय त्यावेळेस एका सर्वसामान्य शेतातल्या कुटुंबात ते बाहेर आलेले आहेत बच्चू भाऊ मी तुम्हाला सांगू इच्छितो अवघ तेवीस वर्ष वय असावं माझ्या वडिलांचं व्यसनाच्या आहारी जाऊन आमच्या आजोबा वारले पण मी तुम्हाला सांगू इच्छितो माझ्या आजीनं आणि माझ्या वडिलांना फक्त शेतीच्या जीवावरती त्या काळामध्ये पन्नास हजार रुपयांचं कर्ज फेडलो होत कष्ट करावं लागत गावगाड्यामध्ये शेतकऱ्यांच्या पोरांचं आयुष्य कसं असत हे माझ्या कुटुंबामध्ये आम्ही बघितलेलं आहे आज गावगाड्यामध्ये फिरताना आम्ही खाली जाऊन बघतोय शाळेची फी भरायला पैसे नाहीत कॉलेजची फी भरायला पैसे नाहीत एखादी सरकारची योजना व्हावी मग आमची फी भरली जावी ही अपेक्षा आपली पोरा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये घातील तर चांगली शिकतील ही बाबडी अपेक्षा शेतकऱ्याची असते बच्चू भाऊ ज्या शाळेमध्ये शेतकऱ्याची पोरं शिकतात त्या गाड्यातल्या शाळांची आज अवस्था काय आहे आम्ही मागणी करतोय शेतकऱ्याचा व्हावं त्याला कारणच येत की आम्हाला सुख समाधानाचं आयुष्य थकता येत नाही जे आयुष्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत आम्हाला जगण्याचा अधिकार दिलाय ते आयुष्यात जगण्याचा अधिकार आपल्याला आहे का नाही पण त्या आयुष्यात जगण्याचा अधिकार शासनाच्या धोरणांमधून बघायला मिळत नाही मी आज या ठिकाणी येत असताना बऱ्याच ठिकाणून मला फोन आले काही लोकांनी मला बच्चू भाऊ थांबवण्याचा प्रयत्न केला की बच्चू भाऊ देखील मंत्री होते त्या काळात त्यांनी काय केलं असा सवाल मला त्यांनी केला मी त्यांना सांगितलं पंजाबच्या सीमेवरती तिथल्या शेतकरी दिल्लीच्या सीमेवरती येऊन आंदोलन करत होता त्यावेळेस आता मध्ये पद होत संपूर्ण देशामध्ये शेतकऱ्यांच्या मांडीला मांडी लावून शेतकऱ्यांच्या खांद्याला खांदा लावून एकमेव मंत्री ज्या शेतकऱ्यांबंधू बरोबर आंदोलनामध्ये मिसळला त्या मंत्र्याचं नाव बच्चू भाऊ कडू होत ज्या माणसाचा हेतू प्रामाणिक आहे ज्या माणसाच्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये भावना प्रामाणिक आहे त्या माणसाच्या उपोषणामध्ये आंदोलनामध्ये फक्त सहभागी म्हणून नव्हे तर त्या माणसाबरोबर घाब गाळावा लागला रक्त सांडावं लागलं तर ती रक्त सांडण्याची तयारी आमच्या सर्वांची असणार आहे आज आपण सर्वांनी लक्षामध्ये घ्यायचं आहे उद्याचा संघर्ष आपल्या सर्वांसमोर फार मोठा आहे बच्चू भाऊ मी तुम्हाला सांगू इच्छितो दोन दिवसापूर्वी माझ्या भागातल्या द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांची मी अवस्था म्हणून अधिवेशनामध्ये मांडली दुर्दैव महाराष्ट्राचा असाय मी जी लक्षवेधी मांडली बच्चू भाऊ मी द्राक्षाच्या संदर्भातली लक्षवेधी मांडली कृषी मंत्री उठले त्यांनी मला सांगितलं उत्तर देताना कि मी सुद्धा द्राक्ष उत्पादक भागातून येतो त्यांनी मला प्रक्रिया सांगायला चालू केली बच्चू भाऊ लोकप्रतिनिधी म्हणून द्राक्ष उत्पादक भागातून निवडून येतात आणि द्राक्ष कसे उगवतात हे सुद्धा कृषी मंत्र्यांना माहित नव्हतं मी त्यांना म्हणलं शासन मला चुकीचं उत्तर देत आहे आपल्याला द्राक्षाची उगवण्याची प्रक्रिया माहित नाही मला तुम्ही दिलेलं उत्तर मान्य नाही म्हणून मी लक्षवेधीला उत्तर देताना सांगितलं समजत नाही अशी आज या राज्याच्या शेती मंत्री म्हणून बसलेली आहेत आमची प्रामाणिक भावना आहे माझी शासनाला विनंती असणार आहे आज इथे उंचन समुदाय बघण्याची त्यांनी आवश्यकता आहे शेतकऱ्यांची भावना समजून घेणारा शेती मंत्री या महाराष्ट्राला मिळाला पाहिजे आणि त्याला कळतं असा शेती मंत्री मिळाला पाहिजे अशी जर भावना आम्ही व्यक्त केली तर काय चुकीचं आहे हे शेती मंत्री द्राक्षाचं नुकसान झालेलं जा बघायला जातात आणि तिथं शेतकऱ्यांना काय म्हणतात की इथं झगड्यांचा पंचनामा करायचा काय आज तुमच्या कल्पक बुद्धीकडे बघून आम्हाला सुद्धा प्रश्न पडतो ढेकूळ मातीचा आहे का तुमच्या आहे हा सुद्धा पडतोय आज बच्चू भाऊ सारखं नेतृत्व या राज्यातल्या शेतकऱ्यांच्या साठी उभारलेला आहे आपण सर्वांनी या पुढच्या काळामध्ये काळजी घ्यायचे की आपला नेता एकटा पडला नाही पाहिजे आपला नेता एकटा संघर्षामध्ये पडला नाही पाहिजे आपला नेता संघर्ष करतो त्यावेळेस तुमच्या जोरावरती आपला नेता संघर्ष करत असतो उद्या न्याय मिळाला तर बच्चू भाऊना न्याय मिळणार नाही उद्या कर्जमाफी झाली तर एकट्या बच्चू भाऊची कर्जमाफी होणार नाही उद्या हमी भाऊ मिळाला तर एकट्या बच्चू भाऊच्या राणाला हमी भाऊ मिळणार नाही तो तुमच्या आमच्या सर्वांच्या राहण्याला हमी भाव मिळणार ही भावना तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवायचे आणि शेवटपर्यंत बच्चू भाऊन उभा राहण्याची भूमिका आपण सर्वांनी घ्यायचे बच्चू भाऊ या सगळ्यांच्या साक्षीने मी तुम्हाला सांगतो या महाराष्ट्राच्या विधानसभेचा सदस्य म्हणून आणि आरा राबांचा मुलगा म्हणून माझ्या शेवटच्या श्वासाबरोबर पर्यंत मी तुमच्या मागण्यांबरोबर तुमच्या बरोबर उभा असेल आज या ठिकाणी मी सांगतो आणि मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो खर तर बैलगाडीत आम्ही दोघं उतरलो मला भीती एकच होती की आजूबाजूला सगळे उंच माणसं बच्चूभाऊ दिसतील मी दिसणारच नाही मला सहजपणे हाल डोक्याला धरून बाहेर काढलं तर मी बाहेर पडील पण बच्चू भाऊंच्या कार्यकर्त्यांनी मला सांभाळून घेतलं त्याबद्दल मी त्यांचा सुद्धा मनापासून आभार आहे आपण सर्वजण मोठ्या संख्येनं इथं उपस्थित राहिलात आणि आम्हालाही उपस्थित राहण्याची संधी दिली त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचं आभार मानतो आणि मध्य संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद भाऊजी पाटील यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं यानंतर आपले शेतकरी नेते बच्चू भाऊ यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त वेद करावं <गल> काल मी ठरवलं होत तुम्ही काय आले नसते तर मॅच सोडून दिले असत सगळं तुमचं पण आता बच्चू कडून मरेपर्यंत आणि मेल्यावरही हो तुमच्या सोबत आहे मरने के मरण्याच्या पालू तुम्हाला पहिल्या सगळ्या नाराज आपण सर्व पक्षीय सर्व जातीय सर्व धर्मीय शेतकरी शेतमजुरांचा कारण इथं एका पक्षाचे नाही सगळ्या पक्षाचे माना लागल तुम्हाला आज तुम्ही नेते थंडे केले सांग अब आएगी मजा हो सालों सालो हमको पंचाहत्तर वर्ष घेऊन गेले सालो वावर विकले बहिणीच्या लग्नाले पहिलं जुड़ा